आर्णी तहसील कार्यालयासमोर उभ्या असलेल्या 18 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान रेती तस्करीत जप्त टिप्पर क्रमांक MH 31 Q 8627 गेल्या 4 वर्षापासून तहसील कार्यालयासमोर उभा आहे. तेव्हा टिप्परला अचानक भीषण आग लागली. रविवारची सुट्टी असल्याने तहसील कार्यालयात फक्त शिपाई होते. तेव्हाच त्या परिसरात असणाऱ्या नामे फरदीन लाला व त्याचे मित्रमंडळ त्यांच्या लक्षात येताच त्यांनी तहसील कार्यालयात असलेले अग्निशामक यंत्राच्या सहाय्याने आग आटोक्यात आणण्याचे मोठे धाडस दाखवले. त्यानंतर लगेचच आर्णी शहरातील अग्निशामक दलाला कळवण्यात आले. उभ्या टिपरेला आग कशी काय लागली याचं कारण अद्याप कळू शकलं नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढोले यांनी.
आंध्र आमच्या तिथं आहे. इकडून वय, इकडून वय ना. मग ते मागून द्या सचिनदा, ए सचिनदा, सचिनदा मागून द्या, मागून. ए सचिनदा तू मागून द्या, मागून. ए ऊपर मार ना, ऊपर मार, ऊपर.
वरत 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 पेटलं पेटलं ते.
आहे का अजून? घेऊन या.
माननीय श्री नितीनजी गडकरी यांच्या हस्ते ग्रंथ प्रकाशन सोहळा काल सायंकाळी 8 वाजता नागपूर येथे यांच्या निवासस्थान एनरिको व्हाईट्स, वर्धा रोड, नागपूर येथे पार पडलाय. या प्रसंगी अनेक भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री संत गुलाबराव महाराज संस्थान, श्री क्षेत्र माधान, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती या संस्थेद्वारे हा ग्रंथ प्रकाशन सोहळा संपन्न झालाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
आजच्या या सोहळ्याचे आपण साक्षीदार ठरतोय ते आमचे मार्गदर्शक, केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी यांना मी मनोगत मांडण्याची विनंती करतो.
त्याचप्रमाणे महाराजांचे वंशज आदरणीय राजाभाऊ मोहोळ, महाराजांच्या साहित्याचं त्यांनी संशोधन केलं त्या डॉक्टर नयना कडू, डॉक्टर मनीषा कुथे, डॉक्टर अलका इंदापवार, पुष्पाताई, मंचावर उपस्थित सर्व अतिथीगण आणि गुलाबराव महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवणारे असे सर्व सन्मान्य त्यांचे शिक्षक, शिष्य मंडळी, बंधूंनो आणि भगिनी, आपण नेहमी एका गोष्टीचा उल्लेख करत असतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. खरं म्हणजे संत गुलाबराव महाराजांचं व्यक्तित्व म्हणजे एक चमत्कार. मला आठवतं की माझ्या अतिशय लहानपणी, म्हणजे मी तिसऱ्या चौथ्या वर्गात होतो, त्यावेळी माझ्या आईला ज्यांनी बहीण मानलं होतं असे ॲडव्होकेट शंकरराव पाध्ये म्हणून नागपुरात मोठे वकील होते. त्यांच्याकडे गेल्यावर त्यांच्या देवघरात संत गुलाबराव महाराजांचा मोठा फोटो होता पूजेत. तर मी सहज तिथे गेल्यावर त्यांना विचारलं तेव्हा माझ्या आईने मला सगळी माहिती सांगितली. नंतरच्या काळामध्ये आज थोडंसं आपल्या कार्यक्रमात एक कमी राहिली आहे की भैयासाहेब गटाटे आज या ठिकाणी उपस्थित नाही आहे, पण भैयासाहेबांची पण गुलाबराव महाराजांच्या प्रती अतिशय एक म्हणता येईल की एक प्रकारची एवढी मोठी श्रद्धा होती की सातत्याने जेव्हा जेव्हा ते भेटले त्या त्यावेळी त्यांनी सातत्याने महाराजांचा आणि गुलाबराव महाराजांच्या साहित्याचा उल्लेख नेहमी माझ्यावेळी भेटीत केला. या दोन लोकांच्यावर नंतरचा माझा विशेष परिचय नव्हता, पण माझ्या आईची जेव्हा मला जे सांगितलं त्यावेळी आईची त्यांच्यावर अतिशय निस्सीम श्रद्धा होता. आणि प्रज्ञाचक्षू म्हणून मी आईला विचारलं होतं की बालपणी अंधत्व आल्यानंतर एवढं साहित्य त्यांनी कसं लिहिलं, आणि आजच्या दृष्टीने हा एक सायंटिफिक चमत्कार आहे म्हणा किंवा विज्ञानाच्या दृष्टीने चमत्कार आहे म्हणा, काहीतरी दैवी शक्ती असल्याशिवाय हे शक्य नाही. आणि त्याचबरोबर त्यांच्या या साहित्याबद्दलची आईने मला अनेक वेळा वेळोवेळी माहिती दिली.
विशेषतः माझा काही हा फारसा पिंड नाही या क्षेत्रात, माझं कामही पण नाही तेवढं, पण मधल्या काळामध्ये टेक्नॉलॉजी बदलल्यामुळे मला वेळ मिळाला तर मी तुकडोजी महाराजांची अनेक भजनं ऐकतो, कधी कबीरांची भजनं ऐकतो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही सगळी जी संत मंडळी आहे, हा जो संत साहित्याचा वारसा आहे, हा जो भूतकाळातला इतिहास आहे, हा वर्तमान काळामध्ये याकरता याचा अभ्यास करण्याची गरज आहे की भविष्य काळातला जर माणूस समाज योग्य दिशेने न्यायचा असेल तर हे साहित्य त्या दृष्टीने खूप उपयोगाचं आहे. हे समाजपूरक आहे आणि आपली ताकद सगळ्यात मोठी जी आहे ती इतिहास संस्कृती, इतिहास संस्कृती आणि त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्पिरिच्युअल सायन्स, अध्यात्म आणि संत वाङ्मय. आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांनी आपल्या महाराष्ट्राच्या लोकजीवनाला कसं प्रभावित केलं याची अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहेत आणि म्हणून त्यांनी तयार केलेलं साहित्य नवीन पिढीसमोर गेलं पाहिजे आणि त्यातून पुन्हा एकदा अशाच प्रकारचे अनेक भविष्यात लोक महाराजांच्या रूपाने, ज्ञानी रूपाने तयार झाले पाहिजे. आणि ज्ञान ही खूप मोठी गोष्ट आहे. मी नेहमी माझ्या भाषणात बोलत असतो की innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth हे आपलं भविष्य आहे. पण नॉलेजचा उपयोग केवळ वेल्थमध्ये करणं एवढं उपयोगाचं नाही आहे, कारण इतिहास, संस्कृती आणि विरासतीच्या आधारावर आपली जी जीवन मूल्य आहे, सामाजिक मूल्य आहे, पारिवारिक मूल्य आहे आणि विशेषतः अध्यात्माच्या आणि भक्ती मार्गाच्या संस्कारातून आपल्या सगळ्यांचं जीवन जे समृद्ध संपन्न झालेलं आहे, त्यामुळे आज आपला समाज आजही अनेक संघर्षामध्ये आपलं वेगळेपण दाखवत आहे. आपल्या इथे राहणाऱ्या माणसाला याची कल्पना नाही आहे, पण मला ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जाण्याची संधी मिळाली. माझं तिथे भाषण झालं आणि प्रधानमंत्र्यांबरोबर चहा प्यायला मी जेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो तेव्हा त्यांनी मला असा प्रश्न विचारला की तुमच्या देशातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे? त्यावेळी मी सांगितलं की गरिबी आहे, भूकमरी आहे, बेरोजगारी आहे, पॉप्युलेशन खूप मोठी आहे, लोकसंख्या मोठी आहे. तेव्हा त्यांनी मला मी सांगितलं, मी त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या देशातली सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे?
त्यांनी मला सांगितलं की आमच्या देशामध्ये आणि युरोपियन देशामध्ये सगळ्यात मोठी समस्या ही आहे की आमचे मुलं मुली मोठं झाल्यानंतर ते लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहतात, लग्नच करत नाही. आणि त्यामुळे जी संतती निर्माण होते आहे की हळूहळू आमचा समाज कोणत्या दिशेने जाईल, भरकटलेला आहे काय मला सांगता येत नाही. आणि मग त्यांनी मला प्रश्न विचारला की तुमच्याकडे गरिबी आहे, भूकमरी आहे, बेरोजगारी, मग तुमच्याकडे ही समस्या नाही आहे का? तर मी त्यांना सांगितलं नाहीच्या बरोबर. म्हणजे हे कसं शक्य आहे? तेव्हा मी त्यांना सांगितलं की आमचा इतिहास, संस्कृती, विरासत, अध्यात्म, भक्तिमार्ग, आम्ही जरूर गरीब असतील लोक, पण त्यांना लहानपणापासून त्यांच्यावर भक्ती मार्गाचे, अध्यात्माचे आणि ज्याला या दोघांच्या मधून येणारे जे नैतिक मूल्य आहेत, ज्याला आपण लाईफ व्हॅल्यूज म्हणतो, आपले जीवन मूल्य म्हणतो, याचे संस्कार पिढीवर झालेले आहेत. त्यामुळे आपल्या जीवनात आपण कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे आमच्या संस्कारात एवढं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे की सहसा यातून तयार होणारा माणूस वाईट मार्गाकडे जात नाही. कारण व्यक्ती निर्माण ही एक प्रोसेस आहे. A good man in a bad atmosphere and bad man in a good atmosphere, या दोघांमधला फरक आहे की चांगला माणूस जेव्हा वाईट वातावरणात जातो तो वाईट होतो, आणि वाईट माणूस जेव्हा चांगल्या वातावरणात जातो तेव्हा तो चांगला होतो. वाल्याचा वाल्मिकी होतो आपण म्हणतो ना. मग हे चांगलं करण्याची ताकद कशामध्ये आहे? ही ताकद आहे आपल्या एवढा मोठी जी ज्ञानाची एक प्रकारे संपत्ती आहे, संस्काराची संपत्ती आहे, जी आपल्या साधू संतांनी आपल्याला दिलेली आहे. ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, गुलाबराव महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, गजानन महाराज, प्रत्येकाच्या त्यांनी जे विचार लिहून ठेवले आहेत त्याचा भावार्थ खूप मोठा आहे. आणि या भावार्थ ज्यांना समजला त्यांचं जीवन बदललेलं आहे. आणि म्हणजे प्रबोधन, प्रशिक्षण आणि संस्कार, लोकप्रबोधन, लोकशिक्षण आणि लोकसंस्कार या तिन्ही पद्धतीचा संबंध जो आहे तो शेवटी या संतांनी आपल्याला मार्गदर्शन दिलेल्या विचाराशी आहे. आणि मला या विषयाचा जेवढा अभ्यास नाही आहे, पण माझ्या आईवर माझी खूप श्रद्धा आहे आणि मी जे काही झालो ते माझ्या आईमुळे झालो. आणि त्यामुळे तिने लहानपणी मला जेव्हा हे सगळं सांगितलं त्यावेळी ती एका मादांना पण एकदा मला
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांचा मुंबईत मोठ्या सन्मानाने दादरस्थित नारायण मंदिर समिती सभागृह येथे सत्कार करण्यात आला आहे. पण या सोहळ्यातील सुरक्षा आणि शिष्टाचारांचा मोठ्या त्रुटींनी महाराष्ट्राच्या प्रशासकीय व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. CJI Gavai यांनी 14 मे 2025 रोजी पदभार स्वीकारल्यानंतर 18 मे 2025 रोजी प्रथमच मुंबईत एका सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाले. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्यातर्फे त्यांचा भव्य सत्कार आयोजित करण्यात आला. मात्र या कार्यक्रमात मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती, महाराष्ट्र पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि राज्यांच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली. हे तिन्ही अधिकारी VVIP शिष्टाचारामध्ये अनिवार्य मानले जातात, परंतु यापैकी कोणीही कार्यक्रमात उपस्थित नव्हते ना स्वागतासाठी पोहोचले. यावर मंचावरूनच CJI Gavai यांनी नाराजी व्यक्त करत सांगितले, असा अनुभव मला पहिल्यांदाच येतोय. या प्रकरणात मोठा शिष्टाचार उल्लंघन झाल्याची स्पष्टता असल्याने वरिष्ठ कायदेतज्ज्ञ नितीन सातपुते यांनी मुंबई उच्च न्यायालयात प्री पिटिशन दाखल केली आहे. या याचिकेत महाराष्ट्र राज्य सरकार, मुंबई पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्र DGP यांनी उत्तर देण्यास सांगण्यात आले आहे की CJI यांच्या शिष्टाचारामध्ये अशी चूक कशी झाली आणि त्यामागचे कारण काय? वरिष्ठ कायदेतज्ज्ञ सातपुते यांच्या मते ही केवळ औपचारिक चूक नाही, तर राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित गंभीर दुर्लक्षपणा आहे. आता मुंबई उच्च न्यायालय काय भूमिका घेते आणि सरकार यावर काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या प्रकरणी NCP SP पक्षाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी काय म्हटले आहे ते आपण पाहूया.
सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस ऑफ इंडिया सम्माननीय गवई साहब अपना पदभार स्वीकारने के बाद पहली बार अपने होम स्टेट यानी महाराष्ट्र में जब आते हैं तो प्रोटोकॉल के हिसाब से कुछ अधिकारियों को उनका स्वागत के लिए पहुंचना आवश्यक है, ज़रूरी है। लेकिन यहाँ पे ऐसा देखा गया कि कुछ अधिकारी इस प्रोटोकॉल के कार्यक्रम में नहीं थे, चीफ जस्टिस का स्वागत करने के लिए नहीं पहुंचे। मैं पूछना चाहता हूँ महाराष्ट्र सरकार से, इन अधिकारियों की गैर हाजिरी किस वजह से हुई? क्यों ये कुछ अधिकारी जो उच्चस्पद अधिकारी हैं सम्माननीय न्यायाधीश सर न्यायाधीश के प्रोटोकॉल स्वागत में क्यों नहीं पहुंच पाए और महाराष्ट्र सरकार क्यों इस चीज़ पे चुप है?